Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Prakash Ambedkar साहेबांना पाच जागेंच्या संदर्भात देण्याची चर्चा महाविकास आघाडीमध्ये झाली. चारवरून पुन्हा एखादी जागा वाढवून देता आली असती, परंतु आंबेडकर प्रकाशजी आंबेडकर यांनी जो निर्णय घेतला <clears throat> तो सुद्धा मला वाटतं की भाजपच्या पत्त्यावर किंवा भाजपला आपण इनडायरेक्टली मदत करणारा ठरेल. कारण ज्यावेळेस पुरोगामी मतांचं विभाजन होतं त्यावेळेस त्याचा फायदा भाजपला होत असतो. म्हणून आमची आत्ताही विनंती आहे prakash ambedkar साहेबांना की तुम्ही ज्या काही आज निर्णय घेतला आहे तो हुकुमशहा विरुद्ध लढाईमध्ये आपण कमजोर होण्यासाठी घेतला का, हाही प्रश्न नक्की लोकांच्या मनामध्ये आहे. मला वाटतं आणि आमची विनंतीही आहे की घेतलेला निर्णय हा त्यांनी सुद्धा पुनर्विचार करावा आणि बहुजन वंचित आघाडींनी बाहेर पडण्याची जी काही घोषणा केली असेल त्या संदर्भात पुन्हा चर्चेला त्यांनी सुरुवात करावी आणि महाविकास आघाडीबरोबर राहून या देशातील जे संविधान विरोधी सरकार आहे किंवा हुकुमशाही वृत्तीचं सरकार आहे, या सरकारला सरकारचं अधपतन करण्यासाठी जर सोबत राहिले तर नक्की आनंद होईल, अशी आमची त्यांना विनंती आहे.
खरं म्हणजे वंचितने सुद्धा ती जाहीर केलेलं आहे. आमचा सातत्यानं आघाडी म्हणून सुद्धा आग्रह राहिलेला आहे की वंचितने आमच्या समवेत राहावे. देशातला इतिहास एक वेगळ्या पद्धतीनं वळणावर आहे, कशा पद्धतीने लोकशाही पुढे जाणार, राज्यघटनेचं काय होणार, ही चर्चा ज्यावेळेस आहे त्यावेळेस एक विचाराचे आम्ही असलेले की ज्यांना ही लोकशाही वाचवायची त्यांनी एकत्र राहणं आवश्यक आहे म्हणून मनापासून प्रयत्न आमचा होता. काँग्रेस म्हणून सुद्धा आम्ही त्यामध्ये पुढाकार घेतलेला होता. त्यांनी जाहीर केलेलं आहे. आता एकत्र आम्ही बसू त्यावेळेस यावर आघाडी म्हणून एकत्र बसू त्यावेळेस चर्चा होईल.